पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोर आप्पा पाटील यांचे माणुसकीचे दर्शन बघाव्यास मिळाले आहे. शिंदाड येथून राजुरीकडे जात असताना शिंदाड गावाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या वळणावर मोटार सायकल गाडीचा जोरदार अपघात झालेला दिसला. त्या ठिकाणी आमदार किशोर आप्पा पाटील यांनी आपले वाहन थांबवून जखमी झालेल्या युवकास आपल्या सोबत असणाऱ्या पोलीस वाहनात टाकून तातडीने दवाखान्यात नेले व तेथे त्याच्यावर प्रथमोपचार करण्यात आले. त्या प्रसंगी पोलीस कर्मचारी यांनी मदत केली.
हे उचल. इकडे इकडे घेऊन ये वरती. इथं आहे का रे? का सावलीत का? ही गाडी कोणाची आहे? का आपली पोलीस गाडीत जाऊ देतो रे. हरीश, एक काम कर ना. हे हरीश,
कमी होणार वाटतंय.
नाही, त्याला तोच ठोकलाय त्याला.
गालामध्ये काटे कुठे दिसतो.
नाही, PSC ला जाऊ दिला असताना माहिती किती आपल्या गाडीत टाकून देतो का पोलीस गाडीमध्ये? हा, नाही तर मग वर केली PSC ला टाकून देऊ ना.
वर गेली पुढे. गाडी घ्या ना मेजर.
आपली गाडी घे, पोलीस गाडी. त्या गाडीची चाबी काढून घ्यायला लावा का? पण काही लक्षात नाही येते का?
कमी होणार वाटतं तुम्हाला.
काहीतरी आहे का कार्ड बीड पाय बरं त्याचं.
नाही, पण चेहऱ्यावर मोबाईल वगैरे असेल तर तिकडे. एक गाडी की जर सतीश मध्ये घालतो
हे मागून त्याला कमरेत धर रे.
कमरेत पकड.
हात.
हे त्याला कमरेत धर. वरखेडी PSC ला टाकून देऊ त्याला.
वर वर वर.
हे दरवाजा लावून घे ना.